हे हॅलो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन vlog मध्ये. तर बघितलं का शूटिंगमध्ये कसं जेवायला देतात रे बाबा, एकदम डाएटसारखं जेवण. तर मस्त मी इथं खुर्चीवर बसून माझं जेवण चाललं होतं आणि मी कशी दिसते आजचं माझं हे दुसरं आहे लुक, कारण की माझे सीन तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले असतील, ते सीन माझे संपले आहेत आणि हे नेक्स्ट आहे. आणि इकडे आता नेक्स्ट सीनचं आमचं चालली इकडे रिहर्सल. यांची मज्जा बघा काकाची.
हे गाव लय बाराच आहे.
बारा देवा, तुम्हाला चोवीस चा करशील बाबा इकडे ये.
खुळ्याचं खुळ्याचं.
बारामती बारामतीमुळे बाराचा म्हणला असेल.
तू तीन चार वेळा आधी तिकडे ट्राय करून घे, मग मॅडम पशी ये.
सॉरी, बारामतीमुळे म्हणला असेल. अरे तू अरे तू जा ना बाबा, तू का डिस्टर्ब करतो रे? तू से मी भंग तर भंग सेतूवर उभा पण राहू दे ना, तू कोणाला बी घेऊन ये.
पण ते जा त्यांचं हे करत
तुम्ही राहू दे ना, तुम्ही कशाला त्याच्या मागे करतो? बोल, तुम्ही छान बोल.
आता काय छान बोलताय.
बोला. चला कोळीवाडी कोळीवाडी.
चला खुळेवाडी खुळेवाडी उतरा.
तर बघा हे हॉटेल रूम किती मस्त आहे. इथे सोफा आहे मस्त, इथे तुम्ही मस्त क्वालिटी टाइम स्पेंड करू शकता, पाहिजे तसं लोळू शकता, कुठेही लोळा आणि मज्जा करा. नाही पण खरंच इथले हॉटेल छान आहेत, तसं स्पेस खूप मस्त आहे तर पद्धतीने. आणि रूम पहा, खूप मोठा रूम आहे आणि पलीकडच्या खिडकीतून व्ह्यूज पण खूप सुंदर येतो. वॉशरूम टॉयलेट्स आहेत, अटॅचच आहे मध्ये, खूप सुंदर. आणि मी पण आहे सुंदर, है की नाही, बरोबर की नाही मंडळी? तर मग आता तुम्हाला इकडचं दाखवते हॉल. इकडे खरंच खूप छान स्पेस दिलेला आहे यांनी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्ह्यू मॉर्निंगला आणि संध्याकाळी एवढा छान इथं सनराईज आणि सनसेट येतो ना, फुल टू मस्त, एवढं सुंदर वाटतं ना इथे, वाईब्सच वेगळ्या येतात. कारण की हॉटेलच एकदम अशा सुंदर पद्धतीने बनवलेली आहे ना. मी झाडे झाडे जिथे पण असते ना तिथे भारीच वाटतं. मला बघा माझा अवतार, मी मेकअप नाही केला आहे, मी असं मला ना भूक लागली आहे फुल टू, मी हे सांगण्याचा प्रयत्न करत होते. आणि यार माझं रूम आहे ना थर्ड फ्लोअरला आहे, वाट लागून जाती माझ्या पायाची लिटरली. खरंच यार म्हातारपण आलंय असं फील होतं कधी कधी. तर म्हणजे तिसऱ्या फ्लोअरला पण चढू शकत नाही, ये क्या बात हुई यार. आणि आत्ताचे बापरे, काही काही जुन्या काळाचे आजी आजोबा सत्तर ऐंशी नव्वद शंभरपर्यंत मस्त हिंडत असतात रोडनी. आपण तर पन्नास पण क्रॉस होतो की नाही हो, देव जाणे रे बाबा, क्या होगा रे बाबा. खरंच कोणाच्या कोणाच्या कोणाला असा त्रास होतो, घुटणे दुखतात, गुडघे दुखतात, तर मला कमेंट करून सांगा मंडळी, मी तुम्हाला त्याच्यावर औषध सांगन मस्त वालं नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हे मासे पहा किती मस्त भारी एकदम चाललंय त्याचं आणि मी त्यांना उगाच छेडतीये जसं काय मला घाबरणार आहेत ते. बघितलं का, मला तर मच्छर घाबरत नाही, हे तर मासळी आहे. मासे कधी घाबरायचे रे बाबा. पण किती सुंदर ना, बघितलं ना त्यांचं एक दुनिया वेगळी सुंदरशी छान. कसं ना आपण थोडा वेळ पाण्यात राहिलो तर कसं होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा टाईम होता. हे सगळे पुण्यावरून आले होते मला बारामतीमध्ये भेटायला. मी व्हिडिओ टाकला होता आणि खरंच खूप छान वाटलं यांना भेटून. एवढे हे माझे फॅन्स एवढे मनापासून माझ्यावरती प्रेम करतात, खरंच खूप छान, खूप भारी वाटलं. Thank you so much. असंच प्रेम करत राहा. तर मी आता आली आहे हॉटेलला जेवण करण्यासाठी आणि खूप सुंदर हे हॉटेल होतं, तुम्ही पाहू शकत असाल खरंच. आणि आता मला तर हेच समजत नाही, जागोजागी ना सगळ्या थीम आता सारख्याच व्हायला लागल्या. तिथं बघा मस्तपैकी भाकरी चालल्या होत्या चुलीवरती. हे तर ऑब्व्हियसली चांगलंच आहे. आपण काही काही आपले घरचे माणसं घरी जेवण करणार नाही, भाकरीवरचं चुलीवरचं त्यांना लवकर जेवता येत नाही, बाहेर हॉटेलमध्ये जाऊन नुसते दणकून आणतात. पण आम्ही आता इथं आलो आहोत जेवण करायला. इथे चप्पल बाहेरच काढावं लागते म्हणून मग मी काढल्या होत्या चप्पला आपल्या आपल्या बाहेर आणि मी इथं गेली आहे. आणि इथली सर्व्हिस पण खूप छान आहे, यांनी मला खूप छान गायडन्स केलं इथे. आणि आम्ही सगळे आलो होतो. सगळ्यात फर्स्ट तर मी पापडवरती ताव मारला आणि त्याच्यानंतर मग काय काहीच विषय नाही. पापड छान होतं, पण म्हटलं नको जास्त पापड खायला, कारण की मला खायची होती ही मटण थाळी. मी ह्याचीच वाट बघत होते. भाकरी आली आणि जसंच मी अर्धी तिला कापली आणि मस्त तिच्याकडं पाहिलं आणि मस्त तिला चुरून असं दणकून हाणायचा होता माझा प्लॅन. मग काय ह्याच्यामध्ये मस्त भाकरी अशी चुरून खाती. कुणाला कुणाला चुरून भाकरी आवडते नक्की सांगा. मी तर लाजत नाही भाऊ, कुठेही गाणे असताना मी चुरून भाकरी खात असते. मी आता मला त्या छोट्या प्लेटमध्ये जमत नव्हतं म्हणून मी मोठ्या प्लेटमध्ये दणकून बेत आणला. कोण माझ्याकडे बघतंय काय मला काहीच घेणं देणं नव्हतं. मी माझ्या धुंदीत एकदम मस्त, कारण की आपण हाताने खाल्लं ना तर वेगळीच मज्जा येते. रस्सा एवढा काय भारी नाही लागला बरं का, पण ठीक आहे. म्हणजे मला वाटलं होतं की एकदम असं डेंजर रस्सा असेल, पण त्या मानाने एवढा काही खास नाही लागला. तर आता आपण हे मटण जे फ्राय आहे ते आपण खाऊन बघूया. मटन फ्राय कसा आहे. मी नुसतंच हसत होते, मग दात काढायची मला जास्त सवय लागली आजकाल, काय माहीत काय व्हायला लागले. तर मी आता मटण खाऊन बघते नेमका कसं लागतंय. तर आवडलं आवडलं. हे थोडं बरं आहे, पण मटन फ्राय एकदम झणझणीत होता, एकदम मस्त. जर हे हॉटेलवाले माझा व्हिडिओ बघत असतील तर कृपया करून ना ह्या रश्श्यामध्ये थोडा काहीतरी बदल करावा. मला जास्त आवडलं नाही तरीसुद्धा अख्खी भाकर चुरून हाणलेली आहे. आणि आत्ता आम्ही मी थाळी मागवली होती, त्याच्यामध्ये बिर्याणी पण होती. थाळी तशी चांगली होती बरं का, अनलिमिटेड थाळी होती, खूप साऱ्या भाकरी होत्या, पण तेवढं जेवण तर जायला पाहिजे ना. त्याच्यामुळं मग मी हाणला बिर्याणीवर बेत. बिर्याणी तर आपल्या आवडाचा विषय आहे, त्याच्यामध्ये काय वाद आहे का? बिर्याणी म्हणल्यावर टेन्शनच नाही. हा भाऊ बघितलं का, त्याला आता दिसा नाही का व्हिडिओ चालू आहे माझा. एक तर बळबळ कसं तरी पब्लिकमध्ये व्हिडिओ बनवायचा असतो चार लोकांमध्ये आणि हे मध्ये घुसतात. असं असं नका करत जाऊ दादा, असं नका करत जाऊ. व्हिडिओ बनवणं. मला या हॉटेलपेक्षा ना इथल्या थीम्स खूप आवडल्या, कारण की यांनी जी हिस्ट्री सगळी इथं मांडली होती ना, वा, हे पाहून तर खूप म्हणजे खूप छान वाटलं. कारण की ह्या मेन गोष्टी आहेत बाबा, ह्या गोष्टींना विसरून कधीच चालायचं नाही. त्याच्यामुळे ना यांनी जे कल्चर जपलं ना इथे, मला त्या गोष्टी खूप आवडल्या. खूप छान इथे बाहेर बाजा टाकून ठेवल्या होत्या, जे उन्हाळ्यामध्ये तर एकदम निवांत मस्त वाटेल. तर ही बघा मी मस्त घेतली आहे आता कुल्फी, चोकोबार कुल्फी आहे चॉकलेटवाली. तर ही माझी फेवरेट आहे, वन ऑफ the best. एवढी सुंदर लागते ना खायला, एकच नंबर, ह्याचा काही विषयच नाही आहे. तर मी पहिला बाईट घेते, मागचे पोरं अजून माझ्याकडे बघू राहिले, त्यांना देऊ का काय असं वाटायला लागलं आता, पण जाऊ द्या, चला लय भारी. तर आता मी आली आहे, आता मेकअप काढायचा वेळ झाला आहे, कारण की जे भसाकभर थोबडवर मी जे पासलं होतं ना, माझी इच्छा नाही बरं का, मी जास्त मेकअप करत नाही, पण आता पिक्चरचं शूट म्हटल्यावर करावंच लागत आहे, मग कर मग काय. त्याच्यामुळं मेकअप काढायला एवढा टाईम लागला मला. पण आता मेकअप काढून झाल्यावरती स्किन एवढी खराब होते ना, खरंच खूप खराब होते मेकअप मेकअपनी स्किन. पण त्याच्यामुळे मग मी काढत होते मेकअप आणि हे झालं होतं भूतावानी चेहरा. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहत जा, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. चला.